नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे की तो कर्जमाफी. महाविकास आघाडीचं सरकार आणि महायुतीच्या सरकारमध्ये निवडणुका जेव्हा झाल्या, त्या निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षांनी एक आश्वासन पक्कं दिलेलं होतं की सरकार आलं की आम्ही कर्जमाफी करू. मग महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सांगितलं की आम्ही 3 लाखापर्यंत कर्जमाफी देऊ व 50,000 प्रोत्साहनपर अनुदान देऊ. आणि महायुतीच्या सरकारनं सांगितलं की आम्ही सरसगट कर्जमाफी करू. माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे स्पष्ट सांगितलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही सातबारा कोरा करू, असं अजूनही त्यांची यूट्यूबवर व्हिडिओ झळकत आहेत, अजूनही यूट्यूबवर आपण पाहू शकता. परंतु निवडणुका होऊन 3 महिने उलटलेत, अर्थसंकल्प सादर झाला, परंतु कर्जमाफीचा कसुद्धा त्यांनी तोंडातून काढला नाही. म्हणजे ही शेतकऱ्याची शुद्ध फसवणूक म्हणावी लागेल, कारण शेतकऱ्याची कर्जमाफी एक महत्त्वाचा मुद्दा सध्या महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. कारण इतर गोष्टी सर्व गौण आहेत या सध्या पिरियडमध्ये, पण शेतकऱ्याची कर्जमाफी हा सर्वात मोठा मुद्दा आहे. परंतु हाच मुद्दा सरकार या मुद्द्याला बगल देण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, काही योजनाच्या बाबतीत पण असाच गोंधळ स्पष्ट दिसू लागला आहे की लाडक्या बहीण योजनेमध्ये त्यांनी 2100 रुपये देतो म्हणले, परंतु तोही प्रश्न आदित्य तटकरेंनी विधानसभेच्या भाषणामध्ये मिटवून टाकला आहे की ही योजना आम्ही 5 वर्षासाठी केली आहे, त्यामुळं आम्ही 5 वर्षात कधीही करू शकतो. तो विषय झाला. 1500 तर त्यांची कमीत कमी चालू आहेत लाडक्या बहीणचे, परंतु कर्जमाफीचं काय झालं हा सर्वात मोठा मुद्दा आहे. मित्रांनो, मार्च एंडिंग चालू आहे, आता प्रत्येकाला फोन येतील, प्रत्येकाला लेटर जातील बँकेचे की पैसे भरा. आता शेतकरी विमोचनेत पडला आहे की कर्ज भरायचं का नाही. आता ह्याच्या पिरियडमध्ये शेतकऱ्यांनी काय करायचं हा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. कारण आता जरी तुम्ही कर्ज भरलं तर तुम्ही चालू खातेदार होणार, कर्जमाफीचा विषय तुमचा कट. आणि कर्ज नाही भरलं तर तुम्ही थकबाकीदार होणार, थकबाकीदार झाल्यानंतर मग तुम्हाला कर्जमाफी मिळेल. परंतु तुम्ही थकबाकीदार जर झालात तर तुमचं बँकेतले खातं होल्ड होणार, बाकीचे व्यवहार थांबणार आणि परत पुढच्या म्हणजे तुमचं जे सिबिल स्कोअर आहे तो मायनसमध्ये जाणार, पुढची पत खराब होणार, अशा बहुतेक भरपूर गोष्टी घडणार आहेत. आता शेतकऱ्यांनी या बाबतीत काय करायचं, कुठला निर्णय घ्यायचं, याबाबत सरकार पण कुठलाही अपडेट देत नाही. आता स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही आश्वासन पाळू, कर्जमाफी करू, परंतु मित्रांनो सध्याच्या पिरियडमध्ये तर असं वाटतंय की सरकार सध्या तरी कर्जमाफी करेल असं मला वाटत नाही. कारण शेतकरी कर्जमाफी करायला ते म्हणतात की सध्या तरी राज्याची आर्थिक स्थिती व्यवस्थित नाही.
आणि आपले तर डोळे कर्जमाफीकडे लागलेत. जे समजदार शेतकरी आहेत त्यांना समजलं की आता तरी कर्जमाफी होणार नाही. आता कधी होईल, निवडणुका कधी येणार, निवडणुका बघून हे निवडणुका बघून कर्जमाफी करणार आहेत का, अशा बहुतेक गोष्टी प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या मनामध्ये आहेत. परंतु एक शेतकरी म्हणून मी सांगतो मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये तर हे सरकार कर्जमाफी करेल असं तर मला तर वाटत नाही. कारण हा मुद्दा शेतकऱ्याचा मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की कर्जमाफी व्हायला हवी, त्या कर्जमाफीचा लाभ आपल्याला झाला पाहिजे. त्यात दुसरा प्रश्न आहे की चालू खातेदार शेतकरी आहेत त्यांना पण प्रोत्साहन अनुदान मिळाला पाहिजेत. मग आता मार्च एंडपर्यंत प्रत्येकाला फोन येतील, प्रत्येकाने रिन्युअल करायला बँक फोन करेल. आता याबाबत कुठला निर्णय घ्यायचा ह्याबाबत स्पष्टता सरकारने तर देऊ शकत नाही, कारण तुमची मर्जी म्हणेल. ह्याच्यामध्ये माझं मत एकच आहे मित्रांनो, काही शेतकऱ्यांचे चालू बाकीदार आहेत, ते चालू बाकीदार वर्षाला जाऊन रिन्युअल करत आहेत. आणि आता एक आशा निर्माण झाली आहे की कर्जमाफी होईल आणि आपण जर रिन्युअल केलं तर कर्जमाफीतून बाहेर पडू. आणि जे थकबाकीदार आहेत ते काय थकबाकीदारच राहणार, त्यांचा विषय नाही, कर्जमाफी कर्ज काय ते भरायला जाणार नाहीत. परंतु निश्चित प्रमाणात मला असं वाटतं की सरकार याबाबत योग्य तो निर्णय मार्ग काढेल. कारण काही गोष्टी सेटलमेंट करून जे जुने कर्ज आहे त्या सेटलमेंटचा पहिला मार्ग सरकार काढू शकतं की तुमचं जरी 4 लाख कर्ज असलं त्याच्यामध्ये काय सेटलमेंट करून थोडं कर्ज भरून तुम्हाला नील सर्टिफिकेट देऊन परत कर्ज मिळवण्यासाठी पात्र करू शकतं. ह्या अशा मोठ्या कर्जदाराला जे थकीत आहेत त्यांच्यासाठी योजना लागू शकते. मित्रांनो, झालं कसं की आता सध्या जे चालू कर्जदार आहेत त्या चालू कर्जदार शेतकऱ्यांचा सर्वात मोठा प्रॉब्लेम झाला आहे की आपण आता कर्ज रिन्युअल करायचं का नाही, या मोठ्या विवचनेत सरकार शेतकरी पडलेला आहे. कारण कर्ज रिन्युअल केलो तर कर्जमाफीचा लाभ भेटणार नाही असं त्याचं शेतकऱ्याचं म्हणणं आहे आणि ते बरोबरही आहे. आणि जरी कर्जमाफी कर्ज भरलो तरी आपण कर्जमाफीमध्ये सापडणार नाही, कारण हे तरी प्रोत्साहन देतील न देतील हे तर त्यांनी बोललेलंच नाही आहे, कारण त्यांनी फक्त कर्जमाफी करतो म्हणलेत. मित्रांनो, इतकंच मला सांगायचं आहे की सध्या 2025मध्ये तर कर्जमाफी होईल असं स्पष्ट संकेत मला तर दिसत नाही. त्यामुळं जे सदसद विवेक बुद्धीने जे शेतकरी आहेत त्यांनी आता स्वतः त्यांनी निर्णय घ्यायचा की आपल्याला कर्ज रिन्युअल करायचं आहे का नाही. कारण रिन्यू तुम्ही जर नाही रिन्युअल केलं तर सिबिल स्कोअरवर त्याचा परिणाम तर होणार आहे. मग त्यासाठी तर तुम्हाला तयार राहावं लागेल. कर्ज न भरता खातं होल्ड झालं तर झालं, सिबिल स्कोअर मायनस झाला तर झाला, ह्यासाठी तर तुम्हाला तयार राहावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, जर रिन्युअल करायचं असेल तर तुम्ही रिन्युअल करून सरकारनं भविष्यात प्रोत्साहन दिलं तर त्याची वाट बघत बसावं लागणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी विवचनेत न राहता शेतकऱ्यांनी आता योग्य तो निर्णय घेण्याची गरज आहे. कारण तुमच्याकडं दोन निर्णय घेण्याची सध्या परिस्थिती आहे, कर्ज भरायचं की नाही. त्यामुळं जो काही तुम्हाला निर्णय घ्यायचा मित्रांनो, सतसत विवेक बुद्धीने घ्या. जर तुम्हाला माफीचा लाभ भविष्यात जर घ्यायचा असेल तर रिन्युअल करा अथवा न करू शकता. परंतु शेतकऱ्यांनी भविष्यात आपले जे सिबिल स्कोअर आपले मायनस होणार आहे याचाही पण विचार करावा लागेल. आणि नाही भरलो तर सिबिल स्कोअरवर त्याचा परिणाम होईल आणि जरी भरलो तर सिबिल स्कोअर सेफ राहील, परंतु कर्जमाफी भविष्यात तुम्ही लाभ मिळेल न मिळेल अशा गोष्टीत गोंधळून गेला शेतकरी. त्यामुळे ह्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना एकच माझी विनंती आणि सांगणं आहे की सरकार 2025मध्ये तर कर्जमाफी करेल असं 99% मला तर वाटत नाही. कारण त्यांनी मोठेपणानं आले, मोठं सरकार स्थापन केलं आणि कर्जमाफी देऊ म्हणलं, परंतु सरकार शेतकऱ्याच्या बाबतीत धोरणं वेगळेच अवलंबत आहे हे दिसत आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना इतकाच म्हणणं आहे माझं की तुम्ही योग्य निर्णय घ्या, रिन्युअल करा ज्याला करायचं आहे त्यांनी. आणि ज्यांना आता काही जणांची इच्छा आहे, कारण मी आता मी स्वतः असं का म्हणतो आहे की आम्हीही विवचलित पडलो आहे की रिन्युअल करायचं का नाही, कारण रिन्युअल केल्यावर परत आम्हाला कर्जमाफी मिळणार नाही हे तर स्पष्ट आहे. त्यामुळं योग्य निर्णय घ्या आणि योग्य निर्णय घेऊनच पुढचं पाऊल उचला. ज्यांना रिन्युअल करायचं आहे ते करू शकतात आणि ज्यांना रिन्युअल न करता थकीत राहायचं आहे तेही करू शकतात. त्यामुळे सरकार कोण्या पद्धतीची कर्जमाफी भविष्यात आणेल ह्याबाबतही आपल्याला अपडेट नाही आहे. कारण आता सरकारलाही माहीत आहे की जर आता आपण कर्जमाफी नाही केली तर हे थकीत जाणार आहेत हे पण माहीत आहे, पण त्याबाबत त्यांची धोरणं काय आहेत हे अजूनपर्यंत स्पष्ट नाही आहेत. त्यामुळे सध्या परिस्थितीत तर कुठलीही कर्जमाफी होईल असं वाटत नाही. त्यामुळं कर्ज भरायचं की न भरायचं हा स्वतः व्यवस्थित विचार करून निर्णय घ्यावा. सर्व शेतकऱ्यांना ही माझी विनंती आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला असंच भविष्य लाईक करा, सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन अपडेटसाठी. धन्यवाद मित्रांनो.